INDIAGRO ॲडवायझर. आज अ, मुलाखत घेणार आहोत आपण शब्बीरभाई पठाण, रसुलाबाद येथील शेतकरी. यांनी आपलं तिळाबद्दल ते आपल्याला मार्गदर्शन करतील आणि यावेळेचं या वर्षीचं कसं पीक आहे त्यांचं आपण जाणून घेऊ. तर तर आज आपल्यासमोर आहे शब्बीरभाई पठाण, अ, राहणार रसुलाबाद, आणि ते आपल्या तिळाच्या पिकाबद्दल आपल्याला माहिती देणार. तर शब्बीरभाई, आमच्या प्रेक्षकांसाठी तुमच्याकडे काय आहे?
आम्ही आता करीब करीब दीड महिना झाला आहे तीळ पेरला आहे. तर सात तारखेला, सात फरवरीला तीळ पेर- पेरलं होतं.
तीळ पेरला अच्छा.
तर आता पीक कमीत कमी मांडीभर आहे.
अच्छा, मांडीवर आहे.
मांडीवर म्हणजे कमीत कमी त्याच्यावर दोन फूट हाईट झालेली आहे कमी जास्त. त्याच्यात आम्ही खतासोबत भूवस्त्र वगैरे वापरलं होतं.
अच्छा.
आणि ओलीप वापरलं होतं खतासोबत.
अच्छा.
मग त्याच्यानंतर आम्ही रासायनिक फवारणी घेतली.
अच्छा.
आता त्याच्यानंतर आता एक एक फवारणी ओलीप, ग्रोमॅजिक आणि एम आय स्प्रेची फवारणी घेतली.
हं. घेणार आहात?
हो, घेणार आहोत.
अच्छा, बरं, मला एक सांगा, तुमचं जे तिळाचं पीक आहे आणि गावातील तिळांचे पीक आहे त्यामध्ये साम्य आहे की फरक आहे?
गावातून माझं तीळ, माझ्या एकरा माझ्या गावात कमीत कमी तीनशे एकराचे प्लाट आहे.
अच्छा.
तीनशे एकर प्लाट आहे तिळाचे.
हं. तिळाचे.
त्याच्यातून माझं तीळ पहिल्या नंबरवर आहे.
पहिल्या नंबरवर आहे. बरं, काही शेतकरी तुमच्या प्लॉटवर येऊन बघून गेले का?
लईच म्हणजे भरपूर शेतकरी आमच्या प्लॉटवर बघून गेले.
हां.
सांगतील का नाही बा तुमच्या तिळात तिळात लई फरक आहे.
अच्छा. अच्छा, मला एक सांगा, काय फरक आहे जणू अ, तुमच्या तिळाच्या प्लॉटवर?
यंदा ऊन जास्त राहण्यामुळे तरी झाडाची कुपोषित होऊन कुपोषित होऊन राहिले झाडं.
हां हां.
आणि त्याची वाढ सुद्धा होऊन होऊन नाही राहिली. हा, बाकीच्या याची हेच प्रॉब्लेम आहे सगळे, पण आपल्या झाडाची वाढ बी चांगली आहे.
बाकीच्या बाकीच्या प्लॉट. हां. अच्छा.
आणि झाड बी खूप हिरवगार आहे.
अच्छा, ह्याचं कारण काय?
हे अं, मला असं वाटतंय का सगळे जे इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट आम्ही वापरले तर त्याचंच कारण आहे.
हां. बरं, मला एक सांगा, तुम्ही त्याच्यामध्ये काय काय वापरलं?
आम्ही सुरुवातीत भूवस्त्र आणि ग्रो ओलिप वापरलं.
भूअस्त्र आणि ओली. तर अ, काय सांगत होते तुम्ही?
पहिले सुरुवातीत आम्ही काय म्हणजे खतासोबत पेरणी पेरणीसोबत भूवस्त्र आणि ओलिप वापरलं.
हं. अच्छा, ओलीप वापरलं.
एक एकराला दोन पोळे वापरले, म्हणजे चार किलो वापरला आहे.
अच्छा, चार किलो वापरला.
चार किलो वापरलं.
आणि आणि त्यासोबत त्यासोबत काय केलं आणखी?
मॅजिक. त्याच्या त्याच्यासोबत अं, खत टाकलं.
कोणतं खत टाकलं?
खत आम्ही सुपर फॉस्फेट टाकलं.
Super phosphate. आता सुपर फॉस्फेटला तुम्ही आणखीन काय लावलं?
काहीच नाही लावलं त्याला.
ओलीप वगैरे?
ओलिप लावलं आणि याच्यात भूवस्त्र मिसळून डायरेक्ट डायरेक्ट टाकलं.
मिसळून टाकून दिलं. अच्छा, बरं, तुम्ही मागील वर्षी पण आपलं उत्पन्न घेतलं?
मागील वर्ष वर्षी बी हेच पू- म्हणजे हो, केलं होतं पूर्ण.
प्रोडक्ट वापरले ते? हां.
तर आम्हाला साडेसहा क्विंटल एकरी तीळ झाला.
तीळ झाला होता.
हो.
अच्छा.
दोन एकरामध्ये तेरा क्विंटल तीळ झाला होता मागच्या वर्षी.
आता तुम्ही काय काय वापरणार समोर?
आता सुद- यंदा सुद्धा आम्ही हेच प्रोडक्ट वापरलेले आहे.
अच्छा.
भुवस्त्र.
अस्त्र आणि ओलीप.
हां, आता फवारणी, आता तुम्ही फवारणी घेणार.
आता फवारणीमध्ये आम्ही ग्रो मॅजिक आणि ओलिप आणि M I spray वापरत आहे.
हां, M I S वापरत आहे.
हो.
एकंदरीत तुमचा विश्वास अ, या प्रोडक्टवरती दूर झालेला आहे.
माझं म्हणणं असं आहे का एका पोत्याचं अगर तुम्ही अगर प्रोडक्ट अगर हे वापरत आहे, दहा हजार रुपयाचा अगर तुम्ही अगर दोन एकरात अगर खर्च करत आहे तर तुम्हाला चार पोते तीळ जास्त होईल याची माझी खात्री आहे.
अच्छा, हां, खात्री आहे.
हो हा, माझा विश्वास बसलेला आहे.
तुमचा विश्वास बसलेला आहे या प्रोडक्टवरती. अन्य काही शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे प्रोडक्ट?
भरपूर क्षेत्र शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरलेलं पाहिजे.
अच्छा, विश्वास बसत नाही काही काही शेतकऱ्यांचा.
विश्वास नाही नाही विश्वास म्हणजे कसं आहे, आपण दवाखान्यात जातो, डॉक्टर औषध देते, तर आपला विश्वास त्या औषधीवर असते का डॉक्टरवर असते?
हं. हां हां, डॉक्टर असतो.
हां, तो डॉक्टर जेव्हा तो औषध लिहून देतो तर आपण ते औषध घेतल्यानंतरच आपली तब्येत दुरुस्त होते.
बरोबर आहे.
हां, तसंही आपण प्रोडक्ट वापरलं पाहिजे आणि त्याचा विश्वास केला पाहिजे.
हं, हं.
विश्वास
बरं, तुमच्या पिकामध्ये आणि बाकीच्या पिकामध्ये काय फरक आहे?
बा लई अंतर आहे, लई अंतर आहे.
लय अंतर आहे. बरं बरं, तर ठीक आहे, आपण तुमच्या प्रत्यक्ष प्लॉटवरती व्हिजिट देणार. या अगोदर पण तुमच्या प्लॉटवरती व्हिजिट झालेली आहे.
विजिट झालेली आहे.
तुमचं मार्गदर्शन व्यवस्थित होत राहते.
हो
बरं, आता येणाऱ्या अकरा तारखेला डॉक्टर मोहन बेलगमवार जे या ज्यांनी हे प्रोडक्ट बनवलेले आहे, आता हे प्रोडक्ट इतके सुंदर आहेत, तर काय वाटते तुम्हाला त्यांना त्यां त्यांचा जो प्रोग्राम आहे तो तुम्ही अटेंड केला पाहिजे का अकरा तारखेला?
हो हो अटेंड केलंच पाहिजे अकरा तारखेला.
बिलकुल सर्वांनी आलं पाहिजे.
बिलकुल सर्वाला आला आला पाहिजे, कारण का त्याच्यासाठी आमचं आम्हाला शेत शेतीला खूप म्हणजे माहिती मिळतात आणि कसे प्रोडक्ट वापरलेले पाहिजे आणि कसं आपलं उत्पादन वाढवलं पाहिजे, हां, हे सुद्धा आपल्याला माहिती मिळेल.
का आलं पाहिजे? अच्छा. हं. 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 माहिती मिळणार कमी खर्चात. तर तुम्ही समाधानी आहात आणि येणाऱ्या अकरा तारखेला डॉक्टर मोहन बेलगमवार यांचा आपण सायंटिस्ट मोहन बेलगमवार यांचा प्रोग्राम अटेंड करू.
समाधान आहे बिलकुल. हो,
तर सर्वांनी शेतकऱ्यांनी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे.
यायला पाहिजे, यायला आलं पाहिजे.
चला ठीक आहे.